हा श्रीयश, काय करतोयस?
हाय, मी ना जेवण करते.
हे जेवण आहे तुझं?
हम्म.
काय खातोय ते?
वेफर खाते मी आता.
चिप्स खातोय आणि सांगतोय जेवण करतोय. जेवायचं नाही का?
वेफर नाही.
का बरं? आत्ता स्कूलमधून आला आणि चिप्स खातोय लगेच आल्या आल्या. काय काय केलं पिकनिकला सांग?
मी चाललो पिकनिकला.
काय? कुठं नेलं होतं मॅडमनी पिकनिकला?
दुसऱ्या मंदिर पिकनिक.
हो का? कोणत्या मंदिरात? कोणत्या बाप्पाचं मंदिर होतं?
माझे.
महादेव. मग तू नमस्कार केला?
आणि ते तसे तसाला हात नाही लावला.
हां. कशाला?
तसे तसा.
तसे तसा?
हा तसे तसा.
हां, त्याला हात नाही लावला.
मी लावला त्याला हात.
हां, आणि मग काय केलं मग तिथे हात नाही लावला तर?
ते मंदिर सगळं ऑरेंज कलरचा असतो.
ऑरेंज कलरचं होतं. ओके. आणि मग तिथं जाऊन तुम्ही काय केलं? टिफिन खाल्ले, खेळले, काय काय केलं?
ते फुटबॉल खेळलो मी आणि असं डोळे पडलो, पळायला लागलो आणि त्यांच्यावर गेली.
फुटबॉल खेळला. हां. कशावर गेली?
अशी गेली त्यांच्या ना हौस होते त्याचा
कुठे गेला होता श्रीयश तू आज?
फुटबॉल खेळायला.
फुटबॉल खेळायला. आणि कुठे पिकनिक होती ना तुमच्या स्कूलची?
पिकनिक
मग आधी खाऊन घे आणि नीट सांग.
मंदिरचा पिकनिक.
मंदिरची पिकनिक होती. बरं, काय काय केलं तिथं तुम्ही?
मी चाललो आणि केलो मी असं सांगितले.
हां. ओके. ते हातातलं ठेवून दे, काय खातोय ते ठेवून दे.
वेफर
हां, ठेवून दे ते पाकिट.
मी ना हे थोडं वेफर
हां. नको खाऊ आता, जेवण करायचंय.
मला काय ते अजून संपायला आले हे.
श्रीयश आत्ता शाळेतून आलाय. आज पिकनिक होती त्यांच्या शाळेची, आहे ना श्रीयश?
हा.
पिकनिकला गेला होता श्रीयश आणि खूपच पाऊस होता आज. आज पिकनिकचा दिवस आणि पाऊस होता.
A few moments later.
कोण कोण खेळलं तुझ्याबरोबर शाळेमध्ये?
असं असं मंदिर हॅपी कुरकुरी कॅडबरी दे ना मला, कट करून दे ना.
हो, देतो एक मिनिट हा. बेडवर बस बघू. श्रीयश, आवडती का तुला कॅडबरी खाऊ? कोणती आवडती?
दोन कलरची.
ब्राऊन कलरची. डेअरी मिल्क का पर्क?
KitKat.
KitKat.
KitKat आवडती. अच्छा, ओके. अजून काय आवडतं तुला?
वेफर आणि किटकॅट.
अच्छा, ओके ओके. कशी आहे कॅडबरी?
कुरकुरीत मस्त आहे.
यम्मी. कशी लागते?
जेम्सचा गोळी सारखं.
हम्म. ते जेम्सच्या गोळ्यांना कलर असतात का वेगवेगळे?
मल्टी कलर असतात ना जेम्सच्या गोळ्याला.
हम्म, हम्म. फिनिश केली का तू कॅडबरी?
हम्म. ती झाली.
ओके. आणि ते जेम्सच्या गोळ्यांचे कलर कसे असतात वेगवेगळे? कोणते कोणते असतात?
मल्टी कलर असतात जेम्सच्या गोळ्या.
हां, अच्छा अच्छा. कोणकोणते कलर असतात?
मल्टी कलर असतात.
हो असतात, पण कोणता? रेड, अजून कोणकोणते?
ग्रीन, ब्ल्यू, ऑरेंज, पर्पल असं झाले जेम्सचे गोळे.
Okay okay. काय तयार केलं तू?
मी ना दुसरा फॅन तयार केलाय.
अरे वा, छान. गन तयार केली का?
गन तयार नाही केली.
मग शेप तर तसाच दिला. मग घर तयार केलं का?
घर पण तयार नाही केलं.
<laughs>
हे तुम्हाला येतो म्हणून
टॉवर आहे का टॉवर?
टावर पण नाहीये.
अच्छा. ती पोयम म्हणून दाखव रे ती, look at the moon.
Look at the moon, it is shining and there. Oh mother, how pretty it looks, just like a lamp in the air.
वा, छान. Just like the lamp
In the air.
हां, इन the air. वा, छान म्हणतो रे तू. अजून कोणती येते तुला? Wheels on the bus.
नाही, आता दुसरी पोएम म्हणतो.
म्हण.
आता जान हमारी भारत है असे.
म्हण ना मग. आज आज शिकवली का तुम्हाला?
जान हमारी भारत है. आणि पोरांना शिकवलं मॅडमनी, आणि मला शिकवलंच नाही जान हमारी भारत है.
तुला शिकवलंच नाही?
मला शिकवलंच नाही आई.
का बरं?
हिंदीमध्ये शिकवली का ही?
हा, हिंदी मध्ये शिकवली जान हमारी भारत है.
जान हमारी भारत है.
हां, सांग, कविता सांग.
It is, look at the moon, it is shining And there, oh mother, how pretty it looks. Just like I am in the air. In the air. हे ना
Very good.
हम्म.
हे ना हे.
Very good. खूप छान.
Look at them.